सेंट्रल रेल्वेने दोन हजार पंचवीसच्या Velankanni फेस्टिव्हलसाठी मुंबईहून जाणाऱ्या भाविकांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. यात्रेकरूंना सोयीचे व्हावे म्हणून रेल्वेने Lokmanya Tilak terminus L T T Mumbai आणि Velankanni दरम्यान चार विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या गाड्यांमुळे हजारो भाविकांना या पवित्र उत्सवात सहभागी होण्यास मदत होईल. पहिल्या दोन विशेष सेवा, ट्रेन क्रमांक शून्य एक एक सहा एक आणि शून्य एक एक सहा दोन, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील. शून्य एक एक सहा एक ही विशेष गाडी ऑगस्ट सव्वीस मंगळवारी दुपारी एक वाजता एल टी टी मुंबईहून सुटेल आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी पहाटे तीन वाजता वेलांकन्नीला पोहोचेल. परतीच्या प्रवासात शून्य एक एक सहा दोन ही विशेष गाडी ऑगस्ट अठ्ठावीस गुरुवारी सकाळी सहा वाजता वेलांकन्नीहून निघेल आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सायंकाळी पहाटेचे चार वाजून वीस मिनिटे वाजता एल टी टी मुंबईला परत येईल. त्यानंतर इतर दोन गाड्या शून्य एक एक सहा तीन आणि शून्य एक एक सहा चार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धावतील. शून्य एक एक सहा तीन ही विशेष गाडी सात सप्टेंबर रविवारी दुपारी एक वाजता एल टी टी मुंबईहून निघेल आणि मंगळवारी पहाटे तीन वाजता वेलांकन्नीला पोहोचेल. शून्य एक एक सहा चार ही विशेष गाडी नऊ सप्टेंबर मंगळवारी सकाळी सहा वाजता वेलांकन्नीहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी पहाटेचे चार वाजून वीस मिनिटे वाजता एल टी टी मुंबईला परत येईल.